नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत या या आहे यावेळी मी वाडी नगर परिषद या परिसरामध्ये आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा पवार यांच्या गट गत, गटातर्फे नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे एक नगराध्यक्ष आणि सोळा सदस्य असे एकूण सतरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे वाडी नगर परिषदेमध्ये हे उमेदवार उभे आहेत मी सर्वप्रथम जे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत राऊत सर मी त्यांच्याकडे येतो सर कसे आहात तुम्ही एकदम बढिया सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देईल धन्यवाद हायकोर्टामध्ये तर चांगलं तुमचं एक बॅटिंग करताय तर आता निवडणुकीमध्ये प्रकारे बॅटिंग करणार निवडणुकीमध्ये वाढीच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व मी अभ्यास के त्या समस्यांचा मी पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यास करून एक जाहीरनामा आम्ही बनवलेला आहे ज्या काही समस्या आहेत त्याचा आणि तो काही दिवसातच आम्ही तो जाहीरनामा घरोघरी देऊन सर्व सदस्यांना दे आ, जे उमेदवार मतदाते आहेत त्यांच्यापर्यंत ते पोचवणार आहोत आणि ज्या समस्या आहेत त्याचं ते, ते आम्ही प्रकारे निराकरण हे करू त्याबद्दल पूर्ण माहिती त्याच्यात विषा विशद केलेली आहे मी जो विकास करणार तो प्रशासनाला सोबत घेऊन विकास करेल आणि जे काही विषय आहे प्रलंबित पडलेले वाडी शहराचे आहे त्याच्याबद्दल प्र सभागृहामध्ये सूची घेऊन आणि शासनाचं जे काही त्याच्या त्या विषय सूचीबद्दल आणि गव्हर्मेंट जे काही रिझॉल्युशन आहे त्यांचा मेळ घेऊन त्या सर्व समस्या सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेन इथे बेरोजगारीचा खूप प्रश्न आहे वाडीमध्ये आणि दुसरी गोष्ट झोपडपट्टीमध्ये ज्याप्रमाणे विकास व्हायला हवा त्याप्रमाणे विकास झालेला नाही झोपडपट्टीमध्ये विकास झालेला नाही याबद्दलचं असं आहे जे काही शासकीय धोरण असेल आणि स्वयंरोजगाराचे जे काही मी स्वयंरोजगाराकरिता मी चर्चा चर्चासत्र आयोजन करील आणि ज्या काही शासनाच्या स्वयंरोजगारकरिता योजना आहे त्यांना त्या परिसरात इम्प्लिमेंट करण्याचा आटोकाट प्रयत्न करा मतदारांपर्यंत जेव्हा जाल तुम्ही काय सांगाल त्यांना मतदारापर्यंत मी आम्ही बनवलेला जो मॅनिफेस्टो आहे जाहीरनामा आहे तो त्यांच्या हातात देणार आहे आणि त्याबद्दल त्यांना म्हणणार की याच्यातल्या स जे काही लिहिले लिखाण आहे त्याच्यावर आपण वाचन करा आणि त्यावरून निर्णय घ्या सर्व समस्या ह्या पूर्ण वाडी शहराशी निगडीत आहे त्याचंच पूर्ण विश्लेषण त्या जाहीरनाम्यात केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा गटाचे तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात सामाजिक न्याय विभागाचे ही जी टीम तयार केलेली आहे तुमच्या नेतृत्वावर ही टीम तयार झालेली आहे काय सांगा सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार जय भीम जगाला शांतीचा उपदेश देणारे महाकारण देतात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुलेश शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन सन्माननीय आमचे नेते राष्ट्रीय नेते अजितदादा पवार कार्याध्यक्ष सन्माननीय प्रभुलभाई पटेल या प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलोजी ताटकरे भुजबळ साहेब आणि या निरीक्षक असलेले सन्माननीय आमचे राजेंद्रबाबू जैन आणि या आम्हाला हमेशा मदत करणारे सन्माननीय या जिल्ह्याचे अध्यक्ष राजाभाऊ टाकसाळे अनिलभाऊ शहराचे अध्यक्ष अनिलभाऊ ऐरकर आणि संजयजी साहेब यांच्या मार्गदर्शनात या राष्ट्रवादीची काँग्रेस पक्षाची वाडी नगर परिषदेची टीम आम्ही तयार केलेली आहे एक होतकरू नगराध्यक्षासाठी क कॅन्डिडेट आमचा होतकरू कॅन्डिडेट आम्ही उभा केलेला आहे शिक्षित हाय हायकोर्टाचा अधिवक्ता वकील असलेले सन्माननीय आमचे जी आर रावत साहेब या नगराध्यक्षाचे उभे उब, उभे आहेत आणि विशेषतः जे यंग टीम आम्ही उभी केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादांच्या म्हणणं आहे की यंग तरुणांना संधी दिली पाहिजे तर मी या वाडी शहरामध्ये तरुणांना संधी दिलेली आहे यामध्ये तेरा प्रभागामध्ये युवक तयार केलेले आहेत प्रभाग बारामध्ये तयार केलेले आहे प्रभाग अकरामध्ये प्रभाग दहामध्ये प्रभाग आठमध्ये प्रभाग सातमध्ये प्रभाग पाचमध्ये प्रभाग दोनमध्ये प्रभाग एकमध्ये युवकांची नवी फळी तयार मी केलेली आहे आणि नवीन त तयार युवती असो महिला असो आणि युवक असो या युवकांना मी संधी दिलेली आहे आणि ज्या युवकांना मी सांगितलं आहे त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे पहिले जे आम्ही प्र महिन्या दोन महिन्यापासून मी टीम तयार केलेली आहे कोणाला कसं काय क का भेटीगाठी तयार केलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आपल्याला आपल्याला वाडी नगर परिषद का विकास कसा कशाप्रमाणे करायचा आहे विशेषतः आंबेडकर नगरची गोष्ट असेल तर आंबेडकर नगरमध्ये एक दोन प्रभाग आहे एक प्रभाग क्रमांक तेरा आणि प्रभाग क्रमांक बारा यामध्ये यंग टीम केलेली आहे आणि सांगतो तुम्हाला की या मागील दहा वर्षाच्या अगोदर जे नगर नगर जे निवडून आलेले होते त्यांनी तो विकास आणि समाजाला गुमराह करण्याचा कार्यक्रम त्या नगरसेवकांनी आणि त्या त्यांच्या त्या टीमनी केलेला आहे फक्त आंबेडकरी समाज म्हणून त्यांनी वोट मागितलेली आहे पण मी सांग सांगतो की आंबेडकरी समाज आमच्यासोबत पण आहे मी स्वतः आंबेडकरी विचारधारेचं आहे आणि ही विचारधारा पूर्ण आंबेडकर नगरमध्ये मी आणि संपूर्ण वाडीमध्ये बाबासाहेबांची विचारधारा फुले शाहू आंबेडकरांची विश विचारधारा सन्माननीय अजितदादांच्या मार्गदर्शनाथी ती मी उभी केलेली आहे आणि प्रत्येक लोकांची समस्या मतदारांची समस्या मी जाणून घेतलेली आहे आणि त्यांच्या जाणून घेऊन युवकांची समस्या असो शिक्षणाची समस्या असो बेरोजगाराची समस्या असो त्या सगळ्या समस्या मी घेतलेल्या आहे इथे सर्वात महत्त्वाचा दवाखाना नाही आहे एकोणसाठ हजार मतदाराचा हा मतदारसंघ आहे वाडी आणि एक लाखाची म जनसंख्या असल्यावर एक साधा दवाखाना नाही आहे हां दहा वर्ष पंधरा वर्षापासून आमदार तुमचे सगळे तुमचे आमदार मुख्यमंत्री तुमचे हे सगळे तुमचे अहो काय कुठं विकास केला तुम्ही एक साधा आंबेडकर नगरमध्ये क्लिनिक नाही वाचनालय नाही तुमच्या या युवकांसाठी काय केलेलं आहे ही सर्व बाब मी आंबेडकर जरी जनतेला मी सांगणार आहे आणि ठास थांबून सांगणार आहे की तुम्हाला जर विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही आहे आणि इथे या याद्वारे तुमच्याद्वारे सांगण्याचे तो मतदारांना सांगण्या माझ्या कळकणीची विनंती आहे की आता भूल थापांना तुम्ही बळू पळू नका मागील ज्या ज्यांनी करप्टेड का काम केलेलं आहे करप्टेड काम केलेलं आहे आतापर्यंत त्या मलनिसारांचं काम झालेलं नाही आहे आतापर्यंत पाणी शुद्ध आमच्या घरापर्यंत आंबेडकर आम नगरच्या घरापर्यंत शुद्ध पाणी आलेलं नाही आहे का म्हणजे आम्ही काय तुच्छव हो। आम्ही काय राहत नाही आम्ही काय टॅक्स भरत नाही आम्ही काय न नळाचे पाणी भरत नाही ना आणि नळाचे पैसे देत नाही का बा का विकास थांबून ठेवला दहा वर्षापासून माझा जाब त्यांना विचारायचा आहे आणि ह्या जाबाचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या माझ्या उमेदवारांना निवडून आणून आणून मी त्यांना जाप देणार आहोत आणि सगळ्यांना मतदार माझ्या बंधू आणि भगिनींनी मतदारांना विनंती करणार आहोत की मतदार हो माझ्या आई बहिणी हो तुम्ही विचार करा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळी या चिन्हावर सगळ्या माझ्या उमेदवारांना निवडून द्याल हीच विनंती करतो तुमच्या भावना आम्ही समजू शकतो तुमचे सोळा सदस्य कोणते आणि पदाचा उमेदवार कोणता हे डिक्लेअर करा तुम्ही वाडी नगर परिषदेमध्ये आमचे नगराध्यक्षासाठी अधिवक्ता असलेले आणि महसुलाचा ज्या महसुलाचा अभ्यास म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक आंबेडकर नगर हा झुडपी जंगलमध्ये आहे पट्ट्याचा विचार पट्ट्याचा जो मुद्दा त्यांनी पकडलेला आहे आम्ही नऊ दहा वर्षापासून ही लढाई लढत आहोत कलेक्टर ऑफिसचे म्हणजे दहा पत्र माझ्या जेवढा आहे कोणीतरी सांगून द्यावं हो की परत पत्र आलेलं संतोष नरवाडेच्या नावानं या रावत साहेबांच्या नावानं आलेलं तुमच्याकडे जवळ कलेक्टरचं तरी तरी एक पत्र आहे का तुम्ही कोणता मुद्दा घेतला माझ्याकडे पत्र आहे मी तुम्हाला दाखवतो पत्र ते सगळे पत्र दाखवतो पत्रव्यवहार दाखवतो मंत्रालयाचे पत्र व्यवहारचे दाखवतो कारण की मी काम केलेलं आहे त्या लोकांसाठी उमेदवार सांगा कोण कोण उमेदवार आहे उमेदवार तुम्हाला सांगतो ॲडव्होकेट गौरी राऊत साहेब आहे तेरा मध्ये मयुरी संतोष नरवाडे माझी लेख आहे यंग आहे एम बी करत आहे ती पोरगी त्यानंतर प्रतिमा सुरेंद्र मोरे है, ए, आहे एज्युकेटेड टीचर पर्सन आहेत ह्या त्यानंतर तेरा क मध्ये विशाल श्यामराव इंगळे आहेत ओपनचा कॅन्डिडेट आहे आणि होतकरू ग्रॅज्युएट झालेला पोरगा आहे होत करू पोरगा आहे आणि वेल एज्युकेटेड पोरगा आहे त्यानंतर बारामध्ये कमलेश राजू विजेकर हा पण शिक्षित मुलगा आहे आणि समाज बांधवांना एकत्र घेऊ घेऊन चालणारा उमेदवार आहे कमलेश राजू विजयकर त्यानंतर एक आमची पोरगी लक्ष्मी श्रीराम पवार आणि त्याच्या मिस्टरांचं नाव आहे शुभम लक्ष्मी शुभम टेंबुर्णे ही पण पोरगी फार ॲक्टिव्ह आहे ही आहे लक्ष्मी पवार फी फार ॲक्टिव्ह पोरगी आहे आणि ती शिक्षित आहे एज्युकेटेड आहे महत्त्वाचं म्हणजे जे आम्ही नगर परिषदेमध्ये दिलेले आहे सांग पाटला कुठं मारून उपर पराटेक पेरगू हे वाले आम्ही कॅन्डिडेट दिले नाही आम्ही शिक्षित असलेले आणि ज्या अभ्यास असलेला नगर परिषदेचा पुस्तकाचा अभ्यास असलेला कॅन्डिडेट आम्ही दुबे उभे केलेले आहे त्यानंतर अकरामध्ये अतुल मुकुंदराव शेंडे हा एज्युकेटेड पोर्ग आहे त्यानंतर कल्पना वसंतराव बिडवाईक हा फार सुंदर म्हणजे बिडवक परिवार मोठा आहे आणि हमेशा गोर गरिबांसाठी आणि तत्पर तत्पर असलेल्या ती लेडीज आहे आणि त्यानंतर केशर भरत तायडे हे पी एस आयत आहेत फेसहून रिटायर झालेले आहेत पण ॲक्टिव्ह आहे समाजासाठी ते त्या तटागटाशीट समाजासाठी हमेशा दौडून येतात आणि त्यांचा ता मुलगा ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे आम्ही रिजर्वेशन सीट त्यांना दिलेली आहे त्यानंतर अक्षय जवादे म्हणून एम बी झालेला पोरगा आहे वेल एज्युकेटेड आजच बँकेमध्ये ॲक्सिस बँकेमध्ये आहे तो पण तो म्हणते मला समाजाचा काहीतरी घेणं देणं आहे म्हणून दादा मला तिकीट द्या आणि त्यानं समाजाचा अभ्यास केलेला आहे अक्षय जवादे म्हणून हा पोरगा आहे फार सुंदर आमची बहीण जयश्री अमित हुस्नापुरे आहे अमित हा फार एकदम बोल्ड पोरगा आहे त्यांची पत्नी रिजर्वेशन आला त्यांनी त्यांनी आपला न करता जयश्रीला तिथे उमेदवारी दिलेली आहे आपण त्यानंतर मीनाक्षी सुरेश पाटील आमची भगिनी फार सुंदरसं कार्य आहे आणि आंबेडकरी समाजामध्ये तिचं एक मोठं नाव आहे आणि घराघरात ज्यांच्या त्यांची एक छाप सोडली आहे त्यात पाटील ताईनी त्यानंतर हर्षदा युवराज बोके आमच्या भावाची पत्नी वहिणीच आहे फार सुंदर तिचं पण त्या सुरक्षा नगर मोठं काम आहे आणि घराघरात त्याने मतदारांसांचे संपर्क त्यांचा आहे फार दांडा संपर्क आहे त्यानंतर दर्शन हा युवक मुलगा आहे हा एज्युकेटेड आहे पोरगा त्याचा मोठं काम आहे आणि घराघरात त्याने युवकांची टीम त्याच्यासोबत आहे आणि त्यानंतर नलिनी आमची बहीण नलिनी अविनाश कापसे आ, ही टेकडीवाडीमधून आहे फार कापसे परिवार टेकडीवाडीचा महामोठा परिवार आहे त्या परिवारांना वाटलं की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घरी चिन्हावर उभं राहायचा आहे म्हणून त्यांनी संपर्क त्या केला आणि त्यांनी आपलं काम दाखवलं त्या कामावर आम्ही त्यांना तिकीट डिक्लेअर केली त्यानंतर महेंद्र पांडुरांग पाल पाल फॅमिली आदर्शनगरची मोठी फॅमिली आहे कुणबी समाजाची आहे आणि सर्वात प्रथम प्राधान्य द्यावं म्हणून त्या महेंद्र पालला मी त्या उमेदवारी त्या दोन ब ची मी उमेदवार दिली आहे त्यानंतर आमचे एक रवींद्र सूर्यसेमन आहे पक्षासाठी फार ॲक्टिव कमीत कमीत न आठ दहा वर्षापासून पक्षासाठी फार ॲक्टिवपणे का काम करणारे रवींद्र सूर्यसी असे असे सोळा आणि एक स सतरा असे आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत आजपर्यंत आम्ही फॉर्म भरून टुक चुकलेलं ए बी फॉर्म आम्ही लावलेला आहे सर्व फॉर्म ॲक्युरेट झालेले आहे तरी उद्या छ छाननी आहे त्या छाननीमध्ये सगळ्या उमेदवारांना आम्ही घेऊन तिथे जाणार आहोत नगर परिषदेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही वाडी नगर परिषदेवर फडकावणार वाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा झेंडा आम्ही फडकवू असे नरावडे साहेबांनी सांगितलेलं आहे सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवशाहू फुले विचारांच्या सर्वांना नमस्तक होते आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा हा पक्ष आज महाराष्ट्रात सत्तेत आहे आमचा मूळ उद्देश आहे की या ठिकाणी वाडी नगर दोन डिसेंबरला मतदान आहे आणि वाडीचा विकास करण्याकरता आम्हाला ह्या सर्व आम्ही विळा उचललेला आहे वाडीमध्ये आमच्या पक्षाचे आमचे मित्र सन्मान्य सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय अध्यक्ष संतोषजी नरवाडे आणि संपूर्ण जिल्ह्याचे जिल टीम आमचे नेते अजितदादा पवार कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल त्यानंतर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ ताकसांडे अध्यक्ष अनिलजी अहेरकर आणि जयंत साहेब आणि या ठिकाणी आपले नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आमचे आहेत सन्मान्य ॲडव्होकेट राऊत साहेब आणि सोळा आम्ही नगरसेवक उभे केलेला आहे आमचा मूळ मुद्दा इलेक्शन लढण्यात हा आहे या ठिकाणी आंबेडकर विचारांची लोकसंख्या जास्त आहे आपण मान्य करा की न करतो फुले विचाराची विचारधारा असलेली लोकसंख्या जास्त आहे दोन हजार चौदामध्ये नगर परिषदेची स्थापना झाली दोन हजार पंधराला पहिलं इलेक्शन झालं आहे दहा वर्ष इलेक्शन झालेलं आहे हा अन्याय ह्या निश्चितच या जनतेवर अन्याय झालेला आहे या, या ठिकाणी सर्वात मत जो पट्ट्या वाट हे असेल तो, तो पट्ट्या वाटपाचा प्रश्न यक्ष आहे आंबेडकर जनता ही आपल्या भारताची लोकसंख्या आहे आणि परमपूज्य डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या जनतेकरता आणि नवीन संपूर्ण भारताकरता ही घटना प्रति केली त्या घटनेवर आधारित त्या घटनेचा अवमान होणे आणि घटना संविधान अबाधित राहावं या विचारधारेतून आम्ही हा पक्षा उभा राहिलेला आहे या ठिकाणी यक्ष प्रश्न जो आहे आंबेडकरी जनतेला आजही पट्ट्यावाटप झालेलं नाही आणि तो पट्ट्यावर झालेला त्यांना घरकुलाचा प्रश्न मोठा प्रमाणात आहे त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आम्ही दोन हजार नऊमध्ये जेव्हा आघाडीचं सरकार होतं तेव्हा या ग्रामीण रुग्णालय पाच कोटी सँशन केले होते इथे विद्यमान जे सोस्थ आमदार आहेत त्यांनी अजूनही ते त्या ग आपल्या दवाखाना सामान्य रुग्णालय परिपूर्ण केलेलं नाही असे अनेक अक्षप्रश्न पिण्याचं पाणी शुद्धात नगर मिळत नाही आणि म्हणजे समस्येचं माहेरगार म्हणजे वाढी नगर असं म्हणण्याचं अवघ होणार नाही साहेब या ठिकाणी आपण जे पक्षमध्ये कॅन्डिडेट उभे केलेले आहे आमचा मूळ उद्देश तुम्ही जर इतर पक्षांच्या वाढीचा विचार केला तर हे पक्षातले नेते जे आहे हे सर्व नेते हे नगरपरिषद वाढीमध्ये कोणी नगराध्यक्ष होता यापूर्वी कोणी उपाध्यक्ष होतं कोणी सभापती होतं कोणी सदस्य होता मग यांनीच त्या ठिकाणी पं पाच वर्ष राज्य केल्यानंतर यांच्या या वाढीच्या जनतेच्या समस्या का सोडवल्या नाही कुठल्याही समस्या फिरी आता पाणी मिळत नाही आणि हे वाढीच्या जनतेचे हाल करण्यासाठी आणि आजही त्यांनाच सत्य जायची इच्छा दिसते आम्ही किंवा मी सदा प्राचार्य सुरेंद्र मोरे मी रिटायर झालो आहे मी कुठलंही इलेक्शन लढत नाही मी लढवत आहे यांच्या पाठीशी अच्छा तुम्ही उमेदवार नाही करतोय सामाजिक आणि जिल्हाध्यक्ष सामाजिक हा आणि जिल्हाध्यक्ष हे सुद्धा आम्ही म्हणजे आम्हाला इच्छा नाही का नगर परिषदेमध्ये म्हणून मग कारण आम्हाला माहिती या नवीन तरुण पूर्णांना संधी कोण देणार या नवीन तर तरुणांना संधी दिल्याशिवाय आपला पक्ष मोठवणार ना, होणार आणि जनतेचे प्रश्न एक सुटणार नाही यांना कसं आहे मीच अध्यक्ष बुला म्हणून तिथे गेलो पाहिजे का बा तुम्ही वारंवार तर मग गेल्यानंतर जनतेनं हा विचार करायला पाहिजे यापूर्वी हे पाच वर्ष अध्यक्ष असताना सभापती असताना उपाध्यक्ष असताना सदस्य असताना जनतेचे प्रश्न यक्ष असतात पुन्हा त्यांना सत्य जायची इच्छा आहेच मग हा यक्ष प्रश्न म्हणून पडलेला आहे आम्ही यांना आम्ही चॅलेंज दिलं किंवा आम्ही आता तुम्ही तरुण पिढी तुमच्यासोबत उभी केलेली आहे तुमचा तुम्हाला निवडायचं यातलं नगर नगरसेवक नगर नगराध्यक्ष आणि ॲडव्होकेट असा एकही व्यक्ती मी जसा प्राचार्य आहे हे नगराध्यडव्होकेट आहे ते जिल्हा आहे त्यानंतर इथे सर्व लोक क्वालिफाईड आहे ही क्वालिफाईड कारण त्यांना त्या समस्येचं निवारण करता आलं पाहिजे जो पण तुम्हाला काही तुम परिपत्रक कळत नाही तो पण समस्या तुम्हाला निवारण करता येत नाही हा माझा दावा आहे मग यांना जे जुने म्हणून दिले यांना पुन्हा नगराध्यक्ष किंवा जायची इच्छा काय मग गेल्यानंतर यांनी जनतेचं भलं का नाही केलं प्रश्न यक्ष प्रश्न आधी होत आधी तुम्हाला खात वाजे आहे बिण्याचं अशुद्ध पाणी असलेली वाडी आहे या न पट्टे वाटपात न झालेली वाडी आहे अशा अनेक समस्यांचं माहेर म्हणजे मध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत गोर गरिबांचे पट प्रश्न आहेत पट्टे वाटपाचे प्रश्न आहेत घरकुलांचे प्रश्न आहेत निवडणुकी काळामध्ये अनेक आपण प्रलोभन देतोय मतदारांना परंतु पाच वर्ष निघून जातात ते प्रलोभन पूर्ण होत नाही माझं म्हणणं आहे प्रलोभनाला कोणी बळी न पडता जनतेने आपल्या समस्या सोडवण्याकरता जो पक्ष किंवा जे नेते किंवा जे ने नगरसेवक मुळ उभे यां जे सत्य उतरतील त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मतदान करावं आमचं चिन्ह आहे घड्याळ आमचं नगरातीलच सुद्धा आम्ही एकच चिन्हावर सर्व उभ्या पूर्ण सगळ्या म्हणजे एका रूममध्ये गेल्यानंतर त्यांना तीन घड्याळाचे बटणं दबायच्या आहे तेरा प्रभागमध्ये चार घटना घड्याळाच्याच दबायच्या आहे आमचा संपूर्ण विचार घड्याळ या चिन्हावर पूर्ण पेनल उभेल आहे आणि या ठिकाणी जर आपण विचार केला तर के आज आपण बघतोय तुम्ही पूर्ण नागपूर शहरात परिघ्याचा विचार केला तर आज कनानपर्यंत मेट्रो गेलेली आहे कन्हपर्यंत मेट्रो हाकेच्या अंतर वाडी आहे इथे मेट्रो नाही का नाही कारण या या इथे वाडीची जनता नाही आहे मग ही मेट्रो का नाही इथे काय कारण असेल नेमकं मेट्रोचं जाड वाडी परिसरामध्ये पसरलेलं नाही इथे आमदार जे आहेत ते भाजपचेच आहेत मग मी कुठे कुठे गाडी अडलेली आहे तुम्हाला म्हणेल जनतेने समजून घ्यावं की हा हिंगणा विधानसभा मतदारसंघामध्ये तालुका हिंगणा आहे आणि तालुका नागपूर आहे आपण नागपूर तालुक्यात राहतो नागपूर तालुक्याचा तालुक विकास होत नाही हिंगणा तालुक्याचा विकास नोट दिस पॉईंट आजही तुमची मेट्रो हिंगण्यापर्यंत पोहोचली आहे आणि हिंगण्यामध्ये दोन नेते आहे एकांचं मेडिकल कॉलेज आहे एकांचे प्रॉपर्टी आहे ह्या विकास तिकडे चालला आहे इकडे वाडीचा भकास होत आहे हे जनतेला समजून घ्यावं जे गोरगरिबांना पट्टे वाटपायला पाहिजे ते पट्टे वाटप झालेले नाही आणि इथे मेट्रोचं जाळं पसरलेलं नाही वाडी परिसरामध्ये काय नेमकं काय कारण असेल कसं आहे गेल्या आठ वर्षापासून आम्ही त्या झुडपी जंगलाच्या आणि पट्टे वाटपा करीत आम्ही लढाई लढत आहो आंबेडकर नगरचे पट्टे कमीत कमी तेराशे घरांना पट्टी इथे द्यायची आहे आणि तो निर्णय सुप्रीम कोर्टात राहिला तर मान्य सन्माननीय सरन्यायाधीश आताच झालेले आपले भूषण गवई साहेब यांनी आता, साहे। आता निर्णय दिला की जे झुडपी जंगलच्या ज्या जागा आहेत त्या क्लिअर करण्याचा त्यांनी आदेश दिला आणि त्या आदेशाचं पालन आतापर्यंत प्रशासनानं केलं नाही आणि तुम्हाला सांगतो या प्रशासनाने मेट्रो संदर्भात तुमचं काय मत आहे मेट्रो संदर्भात गाडीमध्ये मेट्रो संदर्भात असा विषय आता हा विषय नगर परिषदच्या अंतर्गत येत नाही नाही येत बरोबर आहे पण नागरिकांनी नागरिकांना मतांच्या खरं पाहिल्या अर्थानं जो हा ब्रिज केलेला आहे दोन ब्रिज केलेले आहेत आपले एक तर आर टी ओपासून ते फुटाऱ्यापर्यंत केला त्यानंतर वाडी नाका नंबर दहा ते वाडी पेशनपर्यंत दो दोन ब्रीज केले पण ब्रीजच्या अगोदर त्यांनी वाडी बर्डी ते आठवा माईल किंवा वडधामना इथपर्यंत मेट्रो करायला पाहिजे होती आणि सगळ्यात जास्त दळणवळण जे आहे वाढीत ते वडधामण्याचं दळणवळण आहे पब्लिक इतकी लोकसंख्या इतकी आहे लाखोच्या दोन लाखाच्या घरात ती लोकसंख्या आहे काही मतदारसंघ तुम कळमेश्वरचा तिथे मतदारसंघ येतो काही मतदारसंघ तुमचा हिंगण्याचा येतो तर तुमची सर्व सत्ता असल्या कारणानं नियोजनाचा पार्ट नाही हो आता जय नियोजनात त्यांचा पार्ट नाही त्यांचा डेव्हलपमेंटचा पार्ट नाही फक्त आमचं आणि आमचं कसं डेव्हलपमेंट व्हायचं हा उद्देश समोरच्या सन्माननीय आमदाराचा आहे असं मला वाट प्रभाग नंबर आठ मधून नगरसेवक होणार हो बिलकुल समस्या कसं सोडवणार तुम्ही सर्वप्रथम सर्वांना नमस्कार मी आ, प्रभाग नंबर आठ मधून अमित हुस्नापुरे सामाजिक कार्यकर्ते अमित हुस्नापुरे यांची पत्नी जयश्री हुस्नापुरे आणि सर्वांना नमस्कार करते आणि प्रभाग आठमधून मी राष्ट्रवादी हा जो पक्ष आहे फुले शाहू आंबेडकर विचारांनी प्रेरित झालेला हा जो पक्ष आहे या पक्षामधून मी घड्याळ या चिन्हावर उभी राहणार आणि हे झालं माझं म्हणजे मी उभी राहणार हे सांगायचं आणि सांगायचं सा मुख्याचं सा हे आहे मला की वाडी नगर परिषदेमध्ये दोन हजार पंधराला निवडणूक झालेल्या दोन हजार वीसपर्यंत सगळ्यांनी आपलं पद उपभोगलं पण विकास काही झाला नाही त्या मानाने समस्या तशाच जशाच्या तशा प्रभाग आठमध्ये तर अशी समस्या आहे की नाल्या नव्हत्या रस्ते नव्हते जो त्यावेळेसचा तिथला जो नगरसेवक होता आम्ही स्वतः मी माझे पती आम्ही सगळेजण त्यांच्या मागे लागायचो की इथे नाल्या नाही आहे आमच्या विभागामध्ये आमच्या वार्डामध्ये नाल्या नाही आहे उघड्यावर नाल्या आहे सांगते ना सगळंच सांगते चेंबर नाही आहे पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे रोड नव्हते आमच्या वार्डामध्ये माझ्या पतीकडे अमित हुसनापुरे यांच्याकडे पद नसताना त्यांनी त्या वार्डाचा भरपूर विकास केलेला आहे आणि आता परत आणखी एक गोष्ट सांगते की तिथले असे काही ग्राउंड आहेत की जे त्यावेळी फक्त कागदावर शँक्शन झालेले कागदावरच त्याचा फंड आलेला आणि कागदावरच तो खर्च झालेला तुम्हाला जे समजायचं ते तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशार आहात तुम्ही तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुमचं प्रा प्रथम प्राधान्य काय राहणार वाढ ज्या बेसिक नीड्स आहे म्हणजे या ज दोन हजार पंचवीसमध्ये अन्न वस्त्र त्या अन्नवस्त्र निवारा ज्या बेसिक नीड्स होत्या आता पाण्याची सोय हो, ही बेसिक नीड्स नसायला पाहिजे डिजिटलमध्ये डिजिटल आहे आपण डिजिटल युगामध्ये राहतो दोन हजार पंचवीस पण इथे ही पाणी पिण्याच्या पाण्याची सोय किंवा रस्त्यांची सोय ही समस्याच नसायला पाहिजे होती दोन हजार पंचवीसमध्ये आता मला सांगा नगर परिषदेने पूर्ण वाडीमध्ये रस्ते बांधले तुम्ही ते तीनदा चारदा त्या रस्त्यांना फोडता परत तुम्ही त्याला बांधता लोकांची किती समस्या होते बरोबर जाणाऱ्या येणाऱ्यांची समस्या किती जणांचे ॲक्सिडेंट होतात गाड्यावरून पडतात आणि मला सांगा या गोष्टीला खर्च नाही आहेत का तुम्ही एकच गोष्ट चार चारदा करता त्या गोष्टीला खर्च नाही आहेत म्हणजे तुमचं प्री प्लॅन आहे का तुमचं प्री प्लॅनिंग असलं पाहिजे प्रत्येक अजेंडा सांगा पाच वर्षाचा काय आहे माझा अजेंडा आहे की माझ्या प्रभागाचा विकास आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे नगर अध्यक्षासाठी आमचे सर जे उभे आहेत ते ॲडव्होकेट आहे आणि त्यांना इत्यमभूत माहिती आहे सगळ्या गोष्टींची त्या योजना काय येतील गव्हर्नमेंटच्या ते योग्य रीतीने इम्प्लिमेंट करतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आमच्या ज्या समस्या असतील त्या मांडू ते आम्हाला सपोर्ट करतील रस्ते पाण्याची पिण्याच्या पाण्याची प्युरिफाय पाणी पिण्याचं पिण्यायोग्य योग्य पाणी असलं पाहिजे तिथे वाचनालय असलं पाहिजे जे ओल्ड एज लोक आहे ओल्ड एज पीपल आहेत त्यांना वाचनालय त्यांना बसायची सोय सगळ्या ह्या गोष्टींची सोय असली पाहिजे कारण हे तुम्ही जसं म्हटलं मग की हे मिनी आमदार आहे म्हणजे इथे किती सोय असायला पाहिजे हे किती याचं डेव्हलपमेंट व्हायला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती त्याप्रमाणे डेव्हलपमेंट नाही आहे इथे तुम्ही डेव्हलपमेंट करणार करण्या शंभर निश्चितच तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात माझं नाव लक्ष्मी श्रीराम पवार माझ्या हजबंडचं नाव शुभम टेंभुर्णी आहे मी प्रभाग बारामधनं आहे आणि आमच्या प्रभागामध्ये समस्या अशी आहे की आमच्याच घरासमोर कचऱ्याच्या डमकिंग ॲड आहे ते किती कित्य वर्षापासून हटवलेलंच नाही तिथे माझी मुलं राहतात आम्हालाही त्रास होतो लहान लहान मुलं आहेत त्यांच्या आम्हाला तिथूनच जाणं येणं कचऱ्याच्या जा गाड्या आणि आता हे आहे तर कचरा तिथेच आणून टाकतात पूर्णच कचरा जो पण येतो तिकडला इकडला पूर्ण वाडी परिसरातला कचरा आमच्याच घरासमोर येतो मग तो केव्हा हटवणार आतापर्यंत त्यांनी हटवलंच नाही मग तिथे ना बरोबर काही केलाय तो पूर्ण घाणेडा वास पाण्याचा मग त्याला उलट पुलट करतात तोही तिथे पाणी तर पूर्ण गडूळ आहे नळाला नळाला हो सात हजार रुपये म्हणून बिल नळ आम्हाला नवीन लावायला लावलेत पाण्याचं बिल पण देतो ठीक आहे पण पाणी पण आम्हाला फिल्टर नाही मिळत ना त्याच्यात मग आणि पाणी फिल्टर पण आम्हाला काय म्हणते पैशानेच विकत घ्यावं लागतं बघा मीनाक्षी सुरेश पाटील बर विकास करणार तुम्ही हो करणार निश्चित रावत सर आ, हे तुमची संपूर्ण टीम आहे आणि या तुमच्या संपूर्ण टीमला आमच्या दोन्ही चॅनल तर्फे शुभेच्छा आहे विशाल शामराव इंगडे आहे मी प्रभाग क्रमांक तेरा मधून लढत आहे सगळ्यांना माझा मानाचा जय भीम नमस्कार जय शिवराय आमच्याकडे समस्या तर भरपूर आहे भरपूर समस्या आहे कारण की ग्रामपंचायत होती तर आम्हाला असं वाटतं ग्रामपंचायतच ठीक होती नगरपरिषद झाली काही कामाची नाही जेव्हापासून नगरपरिषद झाली तेव्हापासून आमच्याजवळ गढूळ पाणी येत आहे ते प्राण्यांनाही पिण्याच्या लायक पाणी नाही आहे ते आम्हाला पिण्याच्या योग्य हे दबाव टाकण्यात असं मला असं वाटतं निवडून आल्यानंतर कसं कशाप्रकारे पाण्याची योजना करणार पिण्याच्या पाण्याची यांच्याकडे जे आता ताईंनी सांगितलं प्री प्लॅनिंग काहीच नाही आहे नगरपरिषदमध्ये काहीच नाही रोड खोदतात तेच पाईपलाईन फुटते आठ आठ दिवस वाडीमध्ये पाणी नाही आहेत सगळ्यात मोठी समस्या नळ नाहीयेत आणि गढूर पाणी या वाडी परिसरातील नागरिकांना प्यावं लागतो गेल्या अनेक वर्षापासनं गढूर पाण्यामुळं यांच्या आरोग्य धोक्यात आलेलं आहे परंतु वाडी नगर परिषदेच्या नागरिकांकडे कुणी सुद्धा लक्ष देत नाही असं हे संपूर्ण अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटाचे अजितदादा पवार गटाचे हे संपूर्ण हे टीम जी आहे ते आम्हाला सांगत आहेत मी राष्ट्रवादी काँग्रेस पहिल्यांदा उभं झालो बट माझ्या वाड्यात मी जिथे उभा आहो पास क्रमांक पाच इथे मोठे मोठे दिग्गज नेते उभे आहे तेवढं त्यांनी आतापर्यंत विकास नाही केला तरी परत सीटसाठी उभे आहे ते, ते रस्ते नाही आहेत उडणंबरोबर जेव्हा एकच रस्ता वारंवार बनवतात कोणता पण एक रस्ता बनवायचा लाईफ टाइम तोच रस्ता वारंवार बनते पुढच्या वर्षी आणखी गड्डे तुम्ही काय काय करणार मी आधी जर रस्ते आणि नाल्याची समस्या आता कमलेश राजू विजयकर थोडक्यात तुम्ही काय विकास करणार थोडक्यात सांगायचं असं म्हणजे सर माझा प्रभाग क्रमांक बारा आहे आणि आपला संतोष भाऊ नरवाडे आणि अजितदादा पवारातर्फे आम्हाला नगरसेवकासाठी संधी मिळाली आहे तर संधीचं नक्कीच सोनं करू सुशिक्षित आणि उच्च शिक्षित असे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाने या वाडी परिषदेमध्ये दिलेल्या आहेत वाडी नगर परिषदेचा जर विकास करायचा असेल तर तरुण आणि उच्च शिक्षित ज्यांना समस्या सोडवण्याची जाण आहे प्रशासनासोबत लढू शकतो अशाच उमेदवारांना संधी मिळायला हवी येणारा काळ सांगेल दोन तारखेला मतदान आहे नगर परिषदेचा आणि तीन तारखेला मतगणना आहे तीन तारखेला कळेल की वाडी नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण तोपर्यंत तुम्हा सर्वांना आय बी एम टी व्ही नाईन न्यूज आणि मिशन महाराष्ट्र न्यूजतर्फे खूप खूप शुभेच्छा तर आपण बघत रहा आय बी एम टी नाईन न्यूज मिशन महाराष्ट्र न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार